शरद मुथ्था एज्युकेशन ट्रस्ट संचलित the आयकॉन पब्लिक स्कूलमधील सीबीएसई बोर्ड परीक्षा देणाऱ्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ उत्साहात पार पडला. शाळेला निरोप देताना विद्यार्थी शालेय जीवनातील गोड आठवणीत रममाण झाले. विविध संगीत, नृत्य सादरीकरण, आठवणींना उजाळा आणि मनोरंजन वातावरणात निरोप समारंभ पार पडला. विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र फोटो सेशन करून चिरंतन आठवणींचा ठेवा साकारला. यावेळी शाळेच्या संचालिका आराधना राणा आणि मुख्याध्यापिका दीपिका नगरवाला यांनी विद्यार्थ्यांना भावी शैक्षणिक आयुष्यात आणि करिअरमध्ये दैदिप्यमान यश मिळवत शाळेचा, कुटुंबाचा नावलौकिक उंचावण्यासाठी प्रयत्न करावे असे मार्गदर्शन केले. इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभ हा एक संस्मरणीय करणारा प्रसंग होता, जो एका प्रवासाचा शेवट आणि दुसऱ्या प्रवासाची सुरुवात होता. हे शिक्षणाच्या प्रभावाची आणि शालेय समुदायामध्ये निर्माण झालेल्या बंधांची आठवण करून देणारे ठरले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.